नमस्कार शेतकरी मित्रांनो, हळदीची लागवड कशी करायची आपण आता ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे दिसतात, हे सगळे मातृकंद आहेत. आता हे आपण लागवडीसाठी तयार केले आहेत. पिवळ्या हळदीची लागवड करताना आधी असा बेड तयार करून घ्यायचा. याला गादी वाफा असा सुद्धा म्हणतात, जेणेकरून पाण्याचा निचरा झाला पाहिजे. पिवळ्या हळदीची लागवड करताना हा जो मातृकंद आहे कोंब फुटलेला, ही टोचीची बाजू अशी वर ठेवायची आणि हा कंद कंद पूर्ण पूर्ण गाडल्या जाईल असा एवढा खड्डा खांदून यामध्ये हा कंद असा झाकून टाकायचा आणि हा कोंब असा थोडाफार वर राहिला तरी चालतो. दोन्ही हळदीमध्ये एक फूट अंतर ठेवायचं दोन्ही कंदाच्या मध्ये. आणि हा कंद लागवड करताना ही कोंब असलेली बाजू वर आणि ही जी निमुळती बाजू आहे म्हणजे टोच असलेली ही बाजू अशी वर ठेवायची आणि ही जाड बाजू खाली, आणि एवढा खड्डा खांदायचा जेणेकरून हा कंद असा गाडला गेला पाहिजे. हा दिसतोय, आणि असा मातीने झाकून टाकायचा. दोन्ही कंदामध्ये एक फूट अंतर ठेवायचं, एक ते सव्वा फूट. टोचीची बाजू वर आणि मोठी कंदाची जाड बाजू खाली आणि कोंब अस कोंब असा वर पाहिजे आणि असा हा गाडून टाकायचा आणि माती झाकून टाकायची.